Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
जर भारतीय जनता पार्टीला चारसो पारचा नारा द्यायचा आहे, भारतीय जनता पार्टीला चारसो पार स्वतःच्या ताकदीवर जिंकता येते असं वाटतंय, तर मग पक्ष का फोडावे लागतायत? मग नरेंद्र मोदींना, अमितभाई शहाना एवढ्या पाक ग्रामीण भागातल्या साध्या साध्या छोट्या छोट्या शहरामध्ये जाऊन सभा काय घ्याव्या लागतायत? त्यांना माहिती आहे आपले चारसो पार तर सोडाच, पण दोनशे सुद्धा खासदार या ठिकाणी येत नाहीत हे त्यांना माहिती आहे. आणि म्हणून लोकांच्या मनावर तेच ते तेच ते तेच ते खोटं बिंबवून लोकांची मानसिकता तयार करायची की होय आमचे चारसो पार येत आहेत, मग आपण कशाला विरोधात जायचं, अशी खोटी मानसिकता तयार करण्याची भूमिका भारतीय जनता पार्टीने त्या ठिकाणी घेतलेली आहे. खात्री आहे अमित शहा येऊ देत नाही तर नरेंद्र मोदी येऊ देत. आज आपण बघा ना, सातारा जिल्ह्यात चार चार सभा नरेंद्र मोदी होत आहेत, सोलापूर जिल्ह्यात, कोल्हापूर जिल्ह्यात एवढ्या सभा त्या ठिकाणी नरेंद्र मोदीचे होत आहेत. म्हणजे एवढ्या पंतप्रधानाला खालच्या पातळीवर जाऊन प्रचार करावा लागतो, सर्वसामान्य ग्रामीण भागात जाऊन प्रचार करावा लागतो. एवढी वाईट अवस्था जर भाजपची झाली असेल तर आपण ओळखून चाला, या वेळेला भाजप केंद्रामध्ये सत्तेत येत नाही आणि या वेळेला संजय काका सांगली जिल्ह्यात लोकसभेला निवडून येत नाहीत. म्हणून योगी आदित्यनाथ असतील, देवेंद्रजी फडणवीस असतील किंवा मिंदे असतील किंवा अमितभाई शाह असतील, यांना या ठिकाणी येऊन सभा घ्यावा लागतात. याचाच अर्थ त्यांच्या उमेदवाराचा पराभव हा निश्चित आहे.
आता दातांच्या दुखण्यांचं टेन्शन सोडा. विटा शहरात प्रथमच कॉस्मेटिक ट्रीटमेंटसह वेदनारहित उपचारांचा सुरू झालाय दातांचा दवाखाना. Gurukrupa dental clinic and implant centre. Doctor Omkar Vilas Chavan, dental surgeon, fellowship in cosmetic and general dentistry. आमचा पत्ता Gurukrupa multi speciality dental clinic, hotel Mahadev समोर, कराड रोड, विटा.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आणि महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार पैलवान चंद्रहार दादा पाटील यांच्या प्रचाराच्या निमित्ताने उद्या प्रचाराचा शेवटचा दिवस आहे आणि या सांगता सभेसाठी शिवसेनेचे नेते आणि युवा सेना प्रमुख सन्माननीय आदित्यजी ठाकरे त्यांच्याबरोबर युवा नेते राष्ट्रवादीचे फायरब्रँड नेते रोहित पवार आणि जयंतरावजी पाटील साहेब, विश्वजितजी कदम साहेब, नितीनजी बानवडे पाटील सर आणि डी पी आयचे प्रमुख सुकुमार कांबळे सर आणि अण्णाभाऊ साठेंचे नातू सचिन साठे या प्रमुख नेत्यांच्या उपस्थितीमध्ये उद्या सकाळी साडेदहा वाजता कलश मंगल केंद्र तासगाव नाका विटा येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या आणि महाविकास आघाडीच्या उमेदवारांची प्रचाराची सांगता सभा त्या ठिकाणी पार पडणार आहे. अनेक दिवसापासून महाराष्ट्रातल्या अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघापैकी सत्तेचाळीस लोकसभा मतदारसंघातील चित्र वेगळं आहे आणि अठ्ठेचाळीसाव्या मतदारसंघातलं सांगली लोकसभेचं चित्र वेगळं आहे. शेवटपर्यंत संभ्रमाचं वातावरण त्या ठिकाणी निर्माण करण्याची भूमिका अपक्ष उमेदवारांनी करण्यामध्ये ते प्रयत्न करत होते. काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना आणि मित्रपक्ष एकसंघ असताना सातत्यानं विश्वजित कदमांच्या नावाखाली, काँग्रेसच्या नावाखाली सातत्यानं जिल्ह्यामध्ये संभ्रमाची अवस्था निर्माण करून काँग्रेस कार्यकर्त्यांना वसंतदादांच्या घराण्यावर कसा अन्याय झाला, माझ्यावर कसा अन्याय झाला, यामध्ये उमेदवार बऱ्यापैकी यशस्वी होताना आम्हाला दिसले. खरं तर माझं काँग्रेसच्या आणि राष्ट्रवादीच्या सर्व कार्यकर्त्यांना आव्हान आहे, महाराष्ट्रामध्ये ज्यावेळी महाविकास आघाडी निर्माण झाली त्यावेळेला त्याचा हेतू स्वच्छ होता की जातीवादी पक्ष जो या देशामध्ये जाती जातीमध्ये तणाव निर्माण करून आपली राजकीय पोळी भाजण्याचा प्रयत्न करतो, त्याच्या भारतीय जनता पार्टीला आपल्याला त्या ठिकाणी हरवलं पाहिजे, ही साधी आणि स्वच्छ भूमिका घेऊन आपण महाविकास आघाडी निर्माण केली. असं असताना या ठिकाणी सांगली जिल्ह्यामध्ये ज्या वेळेला महाविकास आघाडीचा एकत्रित निर्णय शिवसेनेला जागा देण्याचा झाला त्यावेळेला खरं तर बंडखोरी होणं अपेक्षित नव्हतं, परंतु बंडखोरी झाली आणि त्या बंडखोरीला सुरुवातीच्या काळामध्ये काँग्रेसचं पाठबळ होतं असं चित्र निर्माण झालं. आजही काही प्रमाणामध्ये विश्वजित कदम हे महाविकास आघाडीचे अधिकृत त्या ठिकाणी घटक आहेत, ते ताकदीनं प्रयत्न करतायत, आमच्या उमेदवाराच्या पाठीमागं ताकदीनं उभं राहत आहेत, परंतु ते सोडले तर बऱ्यापैकी नेते हे आजही अपक्षाचं काम करतायत. माझं त्या सर्वांना आव्हान आहे, राष्ट्रवादीचे काही नेते जयंत पाटील साहेब ताकदीनं त्या ठिकाणी परवा दिवशी त्यांनी मेसेज दिला, कार्यकर्त्यांना पदाधिकाऱ्यांना दम दिला की जर आपण चुकीची भूमिका घेणार असाल तर तुम्हाला सर्वांना माझा जय महाराष्ट्र असेल. परंतु माझं त्या सर्व कार्यकर्त्यांना आव्हान आहे, पदाधिकाऱ्यांना आव्हान आहे, ही निवडणूक एका लोकसभेच्या निवडणुकीपुरती मर्यादित नाही. या निवडणुकीला एक मेसेज आपण त्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये देणार आहे. असं जर आपण बंडखोरांना समर्थन देत राहिलो काळ सोकवता कामा नये, म्हातारी मेलेल्याचं दुःख नाही, काळ सोकवता कामा नये. आपण जर असं बंडखोराला खतपाणी घालायला लागलो तर मला वाटतंय भविष्यामध्ये विधानसभेला सुद्धा या बंडखोरीचं ग्रहण त्या ठिकाणी लागू शकतं. विधानसभेला मोठ्या प्रमाणावर बंडखोरी होऊ शकते. प्रत्येक पक्षामध्ये बंडखोरीचं प्रमाण वाढेल आणि प्रत्येकाला असं वाटेल की आमचा पक्ष त्या ठिकाणी बंडखोरीला समर्थन देतोय. मला माहिती आहे कदाचित कुणाच्या पक्षाची ताकद मोठी असेल, कुणाची लहान असेल, परंतु काही पक्षामध्ये निवडून येण्याची ताकद जरी नसली तरी काही पक्षामध्ये पाडण्याइतपत ताकद तर शंभर टक्के असते. आणि म्हणून माझी काँग्रेस राष्ट्रवादीच्या सर्व पदाधिकाऱ्यांना त्या ठिकाणी विनंती आहे की आपण बंडखोरीला समर्थन देता कामा नये. अनेक वेळेला सांगतात वसंतदादांचा नातू आहे, मी माझ्या आजोबाचं नाव का वापरू नये? शंभर टक्के वापरलं पाहिजे, माझं त्याबद्दल दुमत नाही. परंतु आपलं गेल्या चार वर्षातलं पाच वर्षातलं कर्तृत्व काय हे सुद्धा आपण तपासून पाहिलं पाहिजे. वसंतदादांच्या संस्था तर आपल्याला सांभाळता आल्या नाहीतच, परंतु नवीन काय आपण संस्था निर्माण केल्या का, नवीन लोकांना रोजगार दिला का, नवीन कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी आपण काम दिलं का हाताला, आपण गेल्या पाच वर्षामध्ये शेतकऱ्यांच्या प्रश्नावर किती आंदोलनं केली, आपण गेल्या पाच वर्षामध्ये तरुणांना रोजगार मिळावा म्हणून किती आंदोलनं केली, आपण किती रोजगार मेळावे घेतले, आपण प्रत्येक मतदारसंघामध्ये पाच वर्षामध्ये किती भेटीगाठी दिल्या, या सुद्धा खरं तर बंडखोरांनी लोकांनी त्यांना प्रश्न विचारला पाहिजे. आपण कारखान्याच्या ऊसाची बिलं बुडवली, लोकांची बिलं आजही दिलेली नाहीत. संजय काकांची तीच परिस्थिती आहे, लोकांची बिलं दिली नाहीत. देशामध्ये पहिला कारखाना असेल, पहिला नेता असेल की जो सत्तेमध्ये आहे आणि त्या सत्तेतल्या कारखान्यामध्ये महिलांना मुंडन करावं लागलं आणि भाजपच्या खासदाराच्या विरोधामध्ये महिलांना मुंडन करावं लागलं, ही देशातली पहिली घटना आहे. भारतीय जनता पार्टीच्या विरोधामध्ये प्रचंड रोष आहे. खासदारांनी गेल्या दहा वर्षामध्ये जी मतं मिळवली, खासदारांनी गेल्या दहा वर्षामध्ये लोकांचा भ्रमनिरास केला, खासदारांनी दहा वर्षामध्ये जी सांगली जिल्ह्याला स्वप्न दाखवली त्या सर्व स्वप्नांचा भ्रमनिरास झाला. आणि म्हणून आज ती सर्व मतं महाविकास आघाडीकडे, शिवसेनेच्या उमेदवाराकडे येतील म्हणून बी टीम म्हणून त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीनं त्या ठिकाणी डमी उमेदवार विशाल पाटलांच्या रूपानं उभा केला की जे मुस्लिम मतदान, दलित, बौद्ध जे मतदान आहे जे या ठिकाणी भाजपला पडणार नाही, ते सर्व मतदान जर महाविकास आघाडीला डायव्हर्ट झालं तर महाविकास आघाडीचा एक तरुण चेहरा, एक नवा चेहरा, सर्वसामान्य शेतकऱ्याच्या मुलाला खासदार त्या ठिकाणी होऊ द्यायचं नाही म्हणून त्या ठिकाणी सर्वजण एक झाले.
मला सांगा ना, आज देशामध्ये सगळ्यांचा कल भाजपकडे जाण्याचा वाढत होता गेल्या निवडणुकीपर्यंत, आणि त्यावेळेला माजी आमदार भारतीय जनता पार्टीचे, नगरसेवक भारतीय जनता पार्टीचे अपक्षाला मदत करतात, बंडखोराला मदत करतात. याचा अर्थ असा आहे की भारतीय जनता पार्टीची फूस, आर्थिक ताकद, सगळी ताकद त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीनं त्यांच्या उमेदवाराच्या पाठीमागं, अपक्षाच्या पाठीमागं उभा केलेली आहे. त्यांचं म्हणणं एवढंच आहे की हा नाहीतर हा, दोन्हीकडचा आमचा यायला पाहिजे. काल जयंतराव पाटील साहेबांनी भाषणामध्ये सांगितलं की असाच मागच्या वेळेला काँग्रेस राष्ट्रवादीनं अपक्षाला अमरावतीमध्ये पाठिंबा दिला होता. त्या नवनीत राणा निवडून आल्यानंतर तातडीनं भाजप पक्षात गेला. हीच परिस्थिती सांगली जिल्ह्याच्या बाबतीत आहे आणि त्याच्या पाठीमागचं काय षडयंत्र आहे हे येणाऱ्या काळामध्ये निवडणूक झाल्यानंतर आम्ही शंभर टक्के सांगू की निवडून आल्या आल्या हेच उमेदवार परत भारतीय जनता पार्टीच्या दारात तातडीनं उभा राहतील, अशी परिस्थिती वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून मुस्लिम समाजाला वसंतदादांच्या नावाखाली डायव्हर्ट करून पुण्यावर मतं मागण्याचे दिवस आता गेलेले आहेत. मुस्लिम समाज हुशार आहे, मला खात्री आहे की या ठिकाणी दलित असेल, मुस्लिम असेल, बौद्ध असेल, अल्पसंख्याक असेल, ओबीसी असेल, मराठा असेल, सर्व समाज या ठिकाणी उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या पाठीमागं, महाविकास आघाडीच्या पाठीमागं खंबीरपणे त्या ठिकाणी उभा राहील आणि चंद्रहार पाटील ताकदीनं त्या ठिकाणी निवडून येतील. त्यांच्या मशालीच्या चिन्हाच्या पाठीमागं सर्व समाज एकत्रित उभा राहील अशी आम्हाला खात्री आहे. मी आपल्या माध्यमातून सर्व विटा आणि विटा परिसरातील सर्व लोकांना आवाहन करतो की उद्या आदित्यजी ठाकरे, रोहित पवार या ठिकाणी येत आहेत. आपण ताकदीनं कलश मंगल कार्यालय विटा सांगली रोड तासगाव नाक्यामध्ये हॉल घेतलेला आहे, त्या ठिकाणी जाहीर सभा होत आहे, सांगता सभा होत आहे. या सभेला आपण प्रचंड संख्येनं त्या ठिकाणी उपस्थित राहावं एवढीच विनंती आपल्या माध्यमातून मी सर्व लोकांना करतो.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.